कुंडमळा येथील इंद्रायणी नदीवरील पूल कोसळलाय. पंचवीस ते तीस पर्यटक बुडाल्याची भीती. मावळ तालुक्यात एक धक्कादायक घटना घडली आहे. तळेगाव दाभाडे शहराजवळील प्रसिद्ध पर्यटन स्थळ कुंडमळा येथे इंद्रायणी नदीवर असलेला जुना पूल कोसळून दुर्घटना घडली आहे. रविवार असल्याने पर्यटकांची गर्दी होती. अशात पूल कोसळून अनेक पर्यटक इंद्रायणीत बुडाल्याची भीती आहे. घटनेची माहिती मिळाल्यानंतर स्थानिक पोलीस, ग्रामस्थ आणि आपदा मित्र यांनी घटनास्थळी धाव घेतली असून बचाव कार्य सुरू करण्यात आले आहेत. दोन दिवसांपासून मावळ परिसरात मुसळधार पाऊस कोसळत असून इंद्रायणीच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. यामुळे नदीत पडलेल्या पर्यटकांना वाचविण्याचे शर्तीचे प्रयत्न यंत्रणांकडून सुरू आहे. तर घटनास्थळी सात ते आठ अँब्युलन्स दाखल करण्यात आले आहेत.
तालुक्यातील एक धक्कादायक घटना घडली आहे. तळेगाव दाभाडे शहराजवळील प्रसिद्ध पर्यटन स्थळ कुंडमळा येथील इंद्रायणी नदीवर असलेला जुना पूल कोसळून एक मोठी दुर्घटना पुण्यात घडलेली आहे. रविवारी असलेल्या पर्यटकांच्या गर्दी होत असल्यामुळं अशात पूल कोसळणे ही खूप मोठी धक्कादायक बाब समोर आलेली आहे. घटनास्थळाची घडलेली घटना झाल्याच्या नंतर ताबडतोब तिथले ग्रामस्थ व आपदा मित्र घटनास्थळी दाखल झालेले असून बचाव कार्य सुरू आहे. परंतु प्रशासनाचे ह्याच्याकडे लक्ष नव्हते का, ही विशेष बाब आहे. सदर पुलाचे ऑडिट करणे किंवा पुलासंबंधितली माहिती तिथल्या स्थानिक प्रशासनाला नव्हती का, हा मोठा प्रश्न निर्माण करणारा विषय आहे. Ashish Tiwari, city news, Pune.